आपल्या आजूबाजूला हुशार, बुद्धिमान, चांगली लोकं असतात, तशीच मूर्ख आणि बुद्धिशून्य लोक देखील असतात. हुशार आणि बुद्धिमान व्यक्ती आपल्याला लगेच ओळखायला येतात किंवा ते कळून येतात, परंतु मूर्ख व्यक्तींची काही खास लक्षणे असतात आणि तीच खास महत्त्वाची 13 लक्षणे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओमध्ये स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, जो व्यक्ती कायम आत्मस्तुती म्हणजे स्वतःची स्तुती करत राहतो, बढाया मारतो, फुशारक्या मारतो, करतो कमी आणि दाखवतो जास्त आणि शेवटी मीच सगळं केलं म्हणून स्वतःला सगळं क्रेडिट घेतो आणि अशी माणसं आपल्या आजूबाजूला खूप जास्त बघायला मिळतील. अशा व्यक्ती मूर्ख असतात. नंबर 2, जो प्रयत्न करणं सोडून देतो. दुसरा आपल्यासाठी काहीतरी करेल या विचाराने प्रयत्न न करणारे किंवा प्रयत्न सोडून देणारे लोक मूर्ख असतात, आळशी असतात. आपल्याकडे एक म्हण आहे, प्रयत्नांती परमेश्वर, म्हणजेच जो प्रयत्न करेल देवही त्याच्याच सोबत असतो किंवा त्यालाच यश देतो. मग जो प्रयत्नच करत नाही देव त्याला कशी सोबत करणार आणि तो कसा यशस्वी होणार? म्हणून रिकाम टेकडा, आळशी मनुष्य हा मूर्ख ठरतो. नंबर 3, जो कृतघ्न असतो. एखाद्याच्या उपकाराची परतफेड जो अपकाराने करतो तो मनुष्य मूर्ख असतो. एखाद्या व्यक्तीने आपल्यासाठी काय केलं आहे याची जाणीव न ठेवता जो कृतघ्नपणे वागतो तो व्यक्ती मूर्ख असतो. नंबर 4, जो अहंकाराने वागतो. अहंकार बाळगून असतो, मग तो कुठल्याही बाबतीत असो, ज्ञान, संपत्ती, पैसा, प्रॉपर्टी, अगदी कुठल्याही बाबतीत जर अहंकार असेल तर त्याची सगळी कौशल्य, सगळे गुण हे फोल ठरतात, त्याचा काहीही उपयोग नसतो. ज्या ज्ञानाला अहंकाराचा मुलामा चढलेला असतो ते ज्ञान कधीही इतरांच्या उपयोगी येत नाही आणि म्हणूनच अहंकारी असलेला माणूस हा मूर्ख असतो. त्याच्या अहंकारामुळे त्याच्यात असलेले कुठलेच गुण हे कुणाच्याही उपयोगी येत नाहीत. अहंकाराने वागणारा माणूस हा आत्मकेंद्री असतो. त्याच्यापेक्षा श्रेष्ठ किंवा ज्येष्ठ असणाऱ्या व्यक्तींपेक्षाही तो स्वतःला मोठा समजत असतो, तो त्याच्या अहंकारामुळे, आणि म्हणूनच तो मूर्ख ठरतो. नंबर 5, जो कपटी असतो तो एक मूर्खच. जो व्यक्ती कटकारस्थान करतो, कपटीपणाने इतरांशी वागतो, मनात कपटी भावना ठेवतो, इतरांबद्दल द्वेष ठेवतो, तो एक मूर्खच ठरतो. इतरांचं कायम वाईट व्हावं अशी इच्छा मनात धरणारा म्हणजेच कपटी आणि स्वतः कुठलंच काम करण्याचं धाडस न ठेवणारा आणि दुसऱ्याचंही काम व्यवस्थितपणे न होऊ देणारा कपटी माणूस हा मूर्ख असतो. नंबर 6, जो माणूस आपल्या जवळच्यांना दुःख देतो, त्रास देतो, तो मूर्ख असतो. आपल्या जवळच्या माणसाशी वाईट वागणे आणि इतरांशी जे जवळचे नाहीत अशा लोकांशी चांगलं वागणे किंवा वाईट लोकांसोबत संगती असणारा माणूस हा मूर्ख असतो.
वाईट आणि नीच लोकांसोबत संगती ठेवणारा, त्यांना खुश ठेवणारा आणि जी आपल्या जवळची आहेत त्या माणसांना त्रास देणारा असा माणूस मूर्ख असतो. नंबर 7, जो माणूस केवळ आणि केवळ स्वतःचा स्वार्थ बघतो तो मूर्ख असतो. स्वतःचाच विचार, स्वतःसाठी जे करायचं आहे फक्त त्याच गोष्टीचा विचार, अर्थात यात गैर काहीच नाही. स्वतःचा विचार करावा पण स्वतःसोबत इतरांचाही विचार व्हावा. जो केवळ आणि केवळ स्वतःचा विचार करतो, इतरांच्या बाबतीत काय होत आहे काय नाही याच्याशी ज्याला घेणं देणं नसतं तो माणूस मूर्ख असतो. नंबर 8, करावे तसे भरावे ही उक्ती ज्याला कळत नाही तो एक मूर्ख. कर्माचा सिद्धांत आहे, आपण जे करणार, आपले कर्म जसे असणार त्याचप्रमाणे आपल्याला त्याची फळं भोगावी लागणार किंवा आपण जसे करणार त्याच गोष्टी फिरून आपल्यासोबत देखील होणार. आपण चांगले कर्म केले तर आपल्या बाबतीत चांगलंच होणार आणि आपण वाईट कर्म केले तर आपल्यासोबत वाईट होणार. हा साधा सरळ सोपा नियम आहे. याचाच अर्थ करावे तसे भरावे ही गोष्ट ज्याला कळत नाही तो व्यक्ती मूर्ख असतो. नंबर 9, जो दुसऱ्याच्या दुःखाने आनंदी होतो, ज्याला आपण थोडक्यात असुरी आनंद, राक्षसी आनंद ज्याला होतो तो आणि दुसऱ्याच्या आनंदाने दुःखी होतो तो व्यक्ती मूर्ख असतो. थोडक्यात काय तर ज्याला इतरांचा आनंद बघवत नाही आणि इतरांच्या दुःखी असल्याने तो व्यक्ती आनंदी होतो तो व्यक्ती मूर्ख असतो. आणि अशी खूप लोकं आपल्या आजूबाजूला मिळतात ज्यांना आपलं सुख बघवत नाही, आपला आनंद बघवत नाही. खरं तर सुख वाटल्याने आणखी वाढते आणि दुःख वाटल्याने ते कमी होते. ही साधी गोष्ट ज्याला कळत नाही आणि जो दुसऱ्याच्या दुःखावर स्वतः आनंदी होतो तो राक्षसी आनंद मिळवतो आणि असा व्यक्ती मूर्ख असतो. नंबर 10, जो व्यक्ती सारखं चिंता करत असतो तो मूर्ख असतो. ही साहजिक गोष्ट आहे की आपल्या कठीण काळात, आपल्या अडचणीच्या काळात आपण चिंता करतो, टेन्शनमध्ये असतो आणि ते प्रत्येकाच्या बाबतीत होतं, त्यात चुकीचं काहीच नाही. पण जो दिवसाचे 24 तास, आठवड्यातले 7ही दिवस आणि वर्षातले 365 दिवस सदा सर्व काळ चिंता करत असतो तो कर्म कधी करणार? अशी व्यक्ती कायम चिंता करणारी असते. ही व्यक्ती कर्तव्यशून्य होते. ती व्यक्ती काहीही काम करत नाही आणि म्हणून सदा सर्व काळ चिंता करणारा माणूस हा मूर्ख ठरतो. नंबर 11, जो दुसऱ्यांच्या खाजगी गोष्टीत ढवळाढवळ करतो तो माणूस मूर्ख. दोन व्यक्ती बोलत असताना सभ्यपणाचा नियम हे सांगतो की तिसऱ्या व्यक्तीने जाऊन त्या दोघांमध्ये ढवळाढवळ करू नये किंवा दोघांमध्ये बोलायला जाऊ नये आणि तीच एका सभ्य माणसाची लक्षणे असतात. पण काही व्यक्तींना, काही माणसांना सवय असते नको तिथे नाक खुपसण्याची. एखाद्याच्या खाजगी आयुष्यात कुठंपर्यंत खोल जायचं हे ज्याचं त्याला कळायला हवं.
त्याचे आपल्याशी असलेले संबंध काय आहेत, किती दृढ आहेत, या गोष्टीवर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात आणि त्यानुसारच आपण वागायला हवं. नंबर 12, करी थोडे आणि बोले फार तो एक मूर्ख. जी व्यक्ती तोंडाने बडबड तर फार करते, बोलते तर खूप, मोठमोठ्या गप्पा मारते, परंतु करत काहीच नाही, त्याचं कर्म मात्र शून्य आहे, असा व्यक्ती मूर्ख असतो. काम काहीच करायचं नाही, मात्र वायफळ बडबड जास्त, कृतीमध्ये शून्य, तोंडाचा पट्टा कायम सुरू, नको तिथे लोकांना सल्ले द्यायला देखील तोंड सुरूच राहते, परंतु जेव्हा काम करण्याची वेळ येते तेव्हा मात्र शून्य, असे लोक कायम मूर्ख ठरतात. नंबर 13, जो कंजूसपणाचा अतिरेक करतो तो देखील मूर्खच. काटकसर आणि कंजूसपणा यात थोडासा फरक आहे. काटकसर ही प्रत्येकासाठी गरजेची असते, ती करणं ही चांगली गोष्ट आहे, परंतु कंजूसपणा हा मूर्खपणा आहे. जिथे पैशांची गरज आहे तिथे तो खर्च व्हायलाच हवा. जिथे खर्च करणं गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे, तिथेही आपण खर्च करत नाही तर तो कंजूसपणा ठरतो आणि असा कंजूसपणा करणारा व्यक्ती हा मूर्ख असतो. ही होती मूर्ख व्यक्तींची 13 लक्षणे, जी आपण एकदा थोडक्यात बघूया. नंबर 1, जो व्यक्ती आत्मस्तुती करतो. नंबर 2, जो प्रयत्न करणे सोडून देतो. नंबर 3, जो कृतघ्न असतो. नंबर 4, जो अहंकाराने वागतो. नंबर 5, जो कपटी असतो. नंबर 6, जो आपल्याच माणसांना त्रास देतो. नंबर 7, जो केवळ स्वतःचा स्वार्थ बघतो. नंबर 8, करावे तसे भरावे ही म्हण ज्याला कळत नाही तो मूर्ख असतो. नंबर 9, जो दुसऱ्याच्या दुःखाने आनंदी होतो आणि दुसऱ्याच्या आनंदाने दुःखी होतो तो व्यक्ती मूर्ख असतो. नंबर 10, जो सारखं चिंता करत असतो. नंबर 11, जो दुसऱ्यांच्या आयुष्यात ढवळाढवळ करतो. नंबर 12, जो बोलतो फार आणि करत काहीच नाही. नंबर 13, जो कंजूसपणाने वागतो तो देखील मूर्ख असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.